आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, चीन हा असा देश आहे जो आपल्या फायद्याशिवाय काहीच करत नाही. आणि यावेळेस तर चीनने अचानक बारा लाख ससे आपल्या वाळवंटात सोडले. एवढं मोठं पाऊल उचलण्यामागे चीनची योजना काय आहे हे जाणून तुम्हाला धक्का बसेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चीन सशांवर करत असलेल्या मोठ्या प्रयोगाबद्दल जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. खरं तर सुमारे तीस वर्षांपूर्वी नव्वदच्या दशकात चीनचे वाळवंट एक पॉईंट सात मिलियन स्क्वेअर किलोमीटर एवढे होते, पण हळूहळू हे क्षेत्र वाढत गेले आणि जेव्हा ही आकडेवारी दोन हजार पंधरामध्ये पाहिली गेली तेव्हा एक धक्कादायक निकाल समोर आला. सन दोन हजार पंधरापर्यंत चीनचा हा वाळवंटी प्रदेश मोठ्या प्रमाणावर विकसित होता. जिथे पूर्वी ही जमीन एक पॉईंट सात मिलियन स्क्वेअर किलोमीटर होती, आता ती वाढून दोन पॉईंट बासष्ट मिलियन स्क्वेअर किलोमीटर झाली आहे. म्हणजे चीनची एक तृतीयांश भूमी वाळवंटात बदलली होती. आणि हा निकाल पाहिल्यानंतर चीनी अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांना वाटले की आता या परिस्थितीला तोंड देण्यासाठी मोठी पावले उचलण्याची गरज आहे, नाहीतर हा वाळवंटी प्रदेश दिवसेंदिवस वाढतच जाईल. या वाळवंटी प्रदेशाचा दरवर्षी दहा हजार स्क्वेअर किलोमीटरने विस्तार होत होता आणि या समस्येला तोंड देण्यासाठी चीन सरकारने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण कार्यक्रम सुरू केला, जेणेकरून इथली वालुकामय जमीन एकत्र बांधली जाऊ शकेल आणि ही जागा देखील हिरवीगार होईल. पण चीनी सरकारने चालवलेला हा कार्यक्रम प्रभावी ठरत नव्हता आणि मग या समस्येचे निराकरण करण्यासाठी चियान चुसन नावाच्या चीनमधील एका अतिशय प्रसिद्ध शास्त्रज्ञाला बोलावले जाते. टीमसोबत ते चीनमध्ये पसरलेल्या वाळवंटाचा सविस्तर अभ्यास करतात. नुसती झाडे लावून काही होणार नाही, तर त्या वाळवंटी भागाला जंगली भागासारखी इकोसिस्टीम द्यावी लागेल, असे ते म्हणाले. पण यासाठी पैसा आणि मनुष्यबळ आवश्यक होते, जेणेकरून लोकांना या प्रक्रियेतून उत्पन्न मिळू शकेल आणि दीर्घकाळ हे काम चालू ठेवता येईल. अशा परिस्थितीत चीनी सरकारने अनेक बड्या उद्योगपतींना या जमिनीत गुंतवणूक करण्यास पटवून दिले आणि तीन लाख एकर वालुकामय जमिनीत जंगल निर्माण करण्यासाठी सातशे पन्नास मिलियन युआन फंड जमा केला. म्हणजेच आता चीनी अधिकाऱ्यांना पैसे मिळाले होते.
आणि आता त्यांनी इथे झाडे वाढवण्यासाठी एक टीम तयार केली होती. आता चियान चुसन यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे करायचे होते, ज्यामुळे इथे एक इकोसिस्टीम बनवता येऊ शकेल. या इकोसिस्टीममध्ये तीन टेक्निक्स वापरण्यात आले. त्यातील पहिले म्हणजे फॉरेस्ट्री, म्हणजेच जंगलाची लागवड. मित्रांनो, जंगलात वाढणारी झाडे आणि झुडपे ही कोणत्याही पॅटर्न किंवा कोणत्याही ऋतूनुसार वाढत नाहीत. इथे आपल्याला सर्व प्रजातींचे मिश्रण पाहायला मिळते. मग ती झाडे असोत किंवा झुडपे असोत, सर्व वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र वाढतात. आणि चीननेही अशाच पद्धतीने वाळवंटात प्लांटेशन करायचे ठरवले. पण चीनी अधिकारी जी चूक करत होते ती म्हणजे ते एका भागात एकाच प्रकारची दहा हजार झाडे लावत होते. पण आता त्यांनी संपूर्ण परिसरात हजारो विविध प्रकारची झाडे, झुडपे आणि गवत लावायला सुरुवात केली, जेणेकरून हा परिसर पूर्णपणे खऱ्या जंगलासारखा दिसावा. मात्र इथे वालुकामय जमिनीत वाढू शकतील अशी झाडे झुडपे निवडणे आवश्यक होते. त्यामुळे योग्य संशोधन करून झाडे लावण्यात आली. याशिवाय नदीकाठची ओली मातीही वरच्या थरात टाकण्यात आली. उच्च दर्जाचे खत टाकण्यात आले आणि या झाडांना, रोपांना दररोज पाणी देण्याची ड्युटी काही लोकांना देण्यात आली. आता दुसरे टेक्निक म्हणजे ॲग्रिकल्चर. ह्यामुळे इथे शेतीला चालना मिळाली. त्यामुळे जवळपास राहणाऱ्या लोकांना रोजगार मिळू लागला. आपल्या सर्वांना माहीतच आहे की लोकसंख्येच्या बाबतीत चीन जगातील सर्व देशांमध्ये आघाडीवर आहे आणि अशा परिस्थितीत आपण कल्पना करू शकता की जर या देशाचा एक तृतीयांश भूभाग वाळवंट झाला तर इथे राहणाऱ्या लोकांना खायला काय मिळेल? त्यामुळे रोजगार वाढावा म्हणून या लोकांनी इथे शेती सुरू केली आणि शेतीसाठी वालुकामय जमिनीत आणि कमी पाण्यात चांगली वाढ होऊ शकेल अशी पिके निवडली. अशा प्रकारे आधी फॉरेस्ट्रीला चालना मिळाली, आता ॲग्रिकल्चरला चालना मिळाली आणि आता इकोसिस्टीम पूर्ण करण्यासाठी एक शेवटची प्रक्रिया उरली, ती म्हणजे ॲनिमल हजबंडरी म्हणजेच पशुसंवर्धन. कारण प्राण्यांशिवाय जंगलाचे अस्तित्वच नाही. पण आता सर्वात मोठा प्रश्न असा होता की या जंगलात सुरुवातीला कोणत्या प्राण्याला सोडायचे? त्यामुळे या वाळवंटामध्ये गुंतवणूक करणाऱ्या व्यावसायिकांच्या संशोधन पथकाने बराच डेटा अभ्यासला आणि शेवटी ससा निवडला. पण हा कोणता सामान्य ससा नसून फ्रान्समध्ये आढळणारा रेक्स प्रजातीचा ससा आहे. हा ससा फक्त फ्रान्समध्येच दिसतो. हा ससा फ्रान्समधून आणून इथे पाळायला सोडला आणि शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनीही या सशांच्या प्रजननाची काळजी घ्यायला सुरुवात केली.
आणि इथल्या जमिनीचे संरक्षण करण्यासाठी वृक्षारोपणही करत होते. आणि त्यानंतर समोर आलेल्या निकालाने सर्वांनाच धक्का बसला. मित्रांनो, ह्या रेक्स सशाची खासियत आहे, तो गवताची मुळे शोधतो आणि गवताची मुळे शोधण्यासाठी त्याला जमिनीच्या मातीत खोदावे लागते. खड्डा बनवून तो गवताच्या मुळांपर्यंत पोचतो, मग तो ते खातो. म्हणून त्यासाठी त्याला खड्डा करावा लागतो, त्याला जमिनीला खोदावे लागते. कोणत्याही जमिनीच्या आत खोदकाम केले तर तिथल्या जमिनीत बरीच सुधारणा होते. जेव्हा आपण खोदतो तेव्हा माती वर खाली सरकते, म्हणजेच खालची माती वर येते आणि वरची माती खाली जाते. जेव्हा आपण नांगरतो तेव्हा हे घडते, परंतु हे काम सशांच्या माध्यमातून नैसर्गिकरित्या केले जात होते. आणि जेव्हा त्यांनी गवताची मुळे खाल्ली तेव्हा त्यांच्या बिया त्यांच्या मलमूत्राद्वारे वेगवेगळ्या ठिकाणी पसरू लागल्या आणि विविध ठिकाणी नवीन अंकुर दिसू लागले, म्हणजेच फॉरेस्ट्रेशन आपोआपच होऊ लागले. आणि एवढेच नाही तर त्यांची खास गोष्ट म्हणजे या सशांची प्रजनन क्षमता इतर सशांपेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त असते. या जातीची मादी वर्षभरात चाळीस पिल्लांना जन्म देऊ शकते. मित्रांनो, चीन सरकार लक्ष बनवत आहे की या बारा लाख सशांचे लवकरात लवकर अठरा लाख सशांमध्ये रूपांतर करावे. त्यांची पैदास, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत, खोदकाम यामुळे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पसरू लागले आणि हा वाळवंटी परिसर हिरवळीत बदलू लागला. मित्रांनो, पूर्वी चीनच्या वाळवंटात फक्त तीन टक्के भागात हिरवळ दिसत होती, म्हणजेच काही झुडपे आणि काही झाडे. पण जेव्हापासून हे बारा लाख ससे इथे सोडण्यात आले तेव्हापासून त्यांनी असा काही पराक्रम केला आहे की ज्या वाळवंटात फक्त तीन टक्के हिरवळ होती ती आता तीन टक्क्यांवरून चौऱ्याऐंशी टक्के झाली आहे. आणि मित्रांनो, हा आकडा दोन हजार एकवीस सालचा आहे. आत्तापर्यंत हा आकडा किती वाढला असेल याची तुम्ही कल्पना करू शकता. म्हणजेच चीनचा तो भाग जो एकेकाळी पूर्णपणे ओसाड होता, आता तिथे जवळपास शहाऐंशी टक्के ठिकाणी हिरवळ दिसत आहे आणि हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. इथले हे वाळवंट एक नवीन ग्रीन इकोसिस्टम विकसित करत आहे. येत्या काही वर्षात मोठा बदल पाहायला मिळणार आहे, कारण काही काळातच हे बारा लाख ससे अठरा लाखांपर्यंत वाढतील, ज्यामुळे फॉरेस्ट्रेशनच्या प्रक्रियेला आणखीन वेग येईल असे सांगितले जात आहे. त्यानंतर हळूहळू उर्वरित प्राण्यांनाही या जंगलात सोडले जाईल. तर अशा प्रकारे चीनने हे सिद्ध केले आहे की वाळवंटातील ओसाड जमीन देखील हिरवीगार बनवता येते, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यापासून शेतीला चालना देण्यापर्यंत अनेक फायदे होतील. चीनसाठी हे एक मोठे आवाहन होते, जे चीनने अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण केले आणि हे पाहून संपूर्ण जगाने धडा घेतला पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारत देखील असे तंत्रज्ञान वापरून वाळवंटाचे घनदाट जंगलात रूपांतर करण्याची मोहीम सुरू करू शकतो का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या dive in marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.